श्री गणेशाय नमः. ग्रंथ परिचय. लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D. संग्राहक कैलासवासी ल का तथा दादासाहेब देशपांडे. प्रकाशन विमल प्रकाशन पुणे. प्रकरण एकोणचाळीसावे. गुरूशी शिष्याची वागणूक कशी असावी? पूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती उपाख्य टेंबेस्वामी महाराज यांच्या चरित्रावरून एक गोष्ट निघाली असता एक सद्ग्रस्त म्हणाले की स्वामींची शिस्त फार कडक होती, पण ह्या काळात तसे वागू म्हटले तर चालणार नाही. यावर परमपूज्य महाराज म्हणाले, हा काळाचा महिमा आहे. त्यावेळी तसे वागण्याची शिस्त होती म्हणून त्यांना तसे वागणे योग्य होते, परंतु हल्ली काळ बदलला आहे, आता तसे वागणे शक्य होत नाही. दुसरे असे की हल्ली सर्वांनाच प्रसिद्धीची फार हवा असल्याने त्यातून गुरु आणि संतपुरुष यांनीही सुटणे अशक्य झाले आहे आणि यामुळेच गुरुचे गुरुपण जाऊन ते अजी देवपण आले आहे. तुम्ही स्वामींच्या चरित्रावरून पाहिलेच असेल की त्यांची शिस्त कडक होती. त्यांच्या सांगण्याप्रमाणे वागले नाही तर त्या न वागणाऱ्याच्या माणसाची ते किती निर्भत्सना करीत. अशा वेळी ते कोणाच्याही रागालोभाचा विचार करीत नसत, कारण त्यांच्या ठाई गुरुपण होते. हल्ली असे गुरु फार कमी आहेत, कारण ते लोकांच्या रागालोभाचा विचार करतात. आपल्या शिस्तीप्रमाणे लोकांनी वागावे असे त्यांनाही वाटते, परंतु त्याबरोबर त्यांना हेही ठाऊक असते की लोकांचा कल कोणाकडे आहे आणि त्याप्रमाणे ते लोकांना वागू देतात. कित्येक वेळा असेही होते की त्यांच्याकडे जी माणसे येतात ती गुरुपासून काही शिकवण्यासाठी येत नसून उलट गुरुलाच काहीतरी शिकविण्यास येतात. म्हणजे त्यांना असे वाटते की गुरुने आमच्या वागणुकीच्या बद्दल काहीच बोलू नये, गुरुला राग काय कामाचा, गुरुने आमच्याकडून फक्त गुरुदक्षिणा, हार, नारळ, प्रसाद घ्यावा आणि द्यावा, त्याने आमच्या भानगडीत कधीच पडू नये, अशी दोघांची परिस्थिती असते. तेव्हा अशा गुरुपासून शिष्यांना आणि अशा शिष्यांपासून गुरुला काय फायदा होणार आहे? ज्या कोणाला खरोखरच स्वतःची उन्नती करून घ्यायची असते, आत्मोन्नतीची अगदी तळमळ लागली असेल तरच त्यांनी गुरु करण्याच्या भानगडीत पडावे, नाहीतर खरा गुरु भेटल्यास मागावून पश्चाताप करण्याची वेळ येईल. गुरुकडे जायचे असेल तर स्वतःकडे लहानपण घेऊन गेले पाहिजे, मान अपमान सोडला पाहिजे. गुरुच्या आज्ञेप्रमाणे वागणे हे एकच ध्येय पाहिजे, तरच तुम्हाला सद्गुरूपासून योग्य ती मदत मिळवण्याची शक्यता आहे. नाहीतर त्यांना देवासारखे हात जोडाल आणि प्रसाद घेऊन जाल. गुरुचा अधिकार देवापेक्षा मोठा आहे. देव नुसता भावाचा भुकेला आहे, त्याला तुम्ही नुसते हात जोडून किंवा पूजा अर्चा करून प्रसन्न करू शकता, परंतु गुरुला काय हवे आहे? प्रत्यक्ष कृती.
गुरु हा केवळ पूजेने किंवा प्रसादाने प्रसन्न होणारा नसतो. उलट हे प्रकार काही केले नाहीत तरी त्यास चालेल. तुमच्यात निजहिताची तळमळ असेल तर ती घेऊन गुरुकडे जा. त्याने दिलेल्या आदेशानुसार तुमच्या हातून कार्य झाले तरच तो प्रसन्न होईल, नाहीतर इतर कशानेही प्रसन्न होणार नाही. गुरुचे आपल्या शिष्याकडे सारखे लक्ष असते. तो शिष्यास केव्हाही पुढच्या पायरीवर न्यावास उत्सुक असतो आणि त्यासाठीच त्याची सारखी धडपड चालू असते. अशा स्थितीत जर तुम्ही त्याच्या सांगण्याप्रमाणे वागला नाहीत तर त्याला काय वाटेल याचा विचार करा. तो तुम्हास वेळोवेळी समजून सांगेल, गोडी गुलाबाने तुमच्याकडून करून घेईल आणि वेळ पडल्यास तुम्हाला शिक्षाही करेल. गुरुने शिष्यावर रागवणे व शिष्य शिक्षा करणे ही शेवटची पायरी आहे. देव एक वेळ तुम्हाला क्षमा करेल, परंतु गुरुकडून क्षमा मिळणे कठीण आहे, कारण त्याला आपली जबाबदारी पूर्ण माहीत असते. त्याला आपल्या कार्याचा हिशोब देवापुढे द्यावायचा असतो. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.